Saidhara warehouse and logistic park, Mumbai Nashik महामार्ग आणि केलेले आहे डायव्हर्जन आहे 100 मीटर्स आणि इथे कामे सुरू आहेत. जे मुंबई नागपूर या समृद्धी महामार्गाचे जे कामे सुरू आहेत Saidhara interchange त्या ठिकाणचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. इथे exactly Saidhara warehouse and logistic पार्कच्या बाजूला कामे सुरू आहेत आणि बहुतेक ही उतरण राहील, जी मुंबईसाठी उतरण राहील कुक्षी इंटरचेंज या ठिकाणाहून आल्यावर त्याच्या संदर्भात काम आहे. आता आपण पुढे जाऊन अजून पाहूयात. जे काय काम राहिलेलं आहे ते हा जो इंटरचेंजच्या मागे या साईधारामधनं एंट्री घेतल्यावर मागे वेअरहाऊसेस आहेत, ते वेअरहाऊसेस तोडायचे काम बाकी होते म्हणून हा काम थोडा दिला होता, परंतु वेअरहाऊसेस देखील भरपूर तोडले जात आहेत आणि काम ते खूप जोरात सुरू आहे. ते देखील मी तुम्हाला दाखवतो आता पुढे. चला पुढे पाहूयात. आत्ताच आपण त्या ठिकाणी उभे होतो, तिथे काम चालू आहे Saidhara warehouse and logistic पार्कजवळ. तिथून थोडा पुढे आलो तुम्ही पाहू शकता ही जी साईधारा इंटरचेंजसाठी जी मुख्य चढण राहणार आहे ती इथून राहणार आहे आणि इथून हा पूर्ण रस्ता असेल. तुम्ही पाहू शकता रस्त्याचे काम देखील झालेले आहे. तिथे मी येत्या काही दिवसात मी तिथे जाऊन दाखवेल तो रस्ता किती तयार झाला आहे तो. आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो आहे त्याच्या बाजूनेच जो आहे आपला लगेच नागपूरमध्ये समृद्धी मार्गाचा Saidhara interchange सुरू होतो आहे. हा रस्ता देखील बराचसा काम झालेला आहे इथून आणि इथे तुम्ही पाहू शकता ते काम चालू आहे अजूनसुद्धा. एक पिलर्स देखील रेडी आहेत, म्हणजे इथे ब्रिज राहील जे काय वरतून जाणार ते. आणि मुंबई नाशिक महामार्ग आहे ते खालतून कदाचित असतील, तो कल्याणहून येतील त्यांच्यासाठीचा रस्ता राहील समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. आणि इथे कामे सुरू आहेत. दोन तुम्हाला इथे दिसेल जो तिथला जो भाग दिसतोय डोंगरासारखा तो कल्याणहून जे जातील समृद्धी महामार्ग त्यांच्यासाठी, मधला जो आपण जेव्हा मुंबईहून येऊ तेव्हा या ब्रिजवरनं जाईल त्याच्यासाठी. आणि जो बाजूला दिसतोय ती उतरण आहे, समृद्धी महामार्गानं आलं मुंबईला जाण्यासाठी उतरण राहील आणि त्यासाठी तिथे कामे सुरू आहेत. जे उतरण्याचा जो स्लोप लागतो एक उतरण, त्याचे काम तिथे आता सुरू आहे. आणि जे काय वेअरहाऊसेस बाकी होते तोडायचे, याच्या मागच्या बाजूला शेवटला वेअरहाऊसेस आहेत, ते तोडल्यावरच हे कामे पूर्ण होतील. ते वेअरहाऊस तोडायचे काम आता सध्याच्या घडीला सुरू आहे. ते देखील मी तुम्हाला आता दाखवतो पुढे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच रोड वेगवेगळ्या रोडचे अपडेट घेऊन असतो. हा समृद्धी महामार्ग जो नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आहे जो आत्ताच्या घडीला तात्पुरत्या स्वरूपात सुरू आहे, ते जो वडपेची ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या ठिकाणी सुरू आहे आणि तिथनं तो महामार्ग बंद होईल जेव्हा हा जो मुख्य इंटरचेंज पूर्णपणे रेडी होईल तेव्हा तो बंद होईल आणि इथनं वाहतूक पूर्ण प्रकारे इथनंच वाहतूक सुरू राहील नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाची. चला आता पुढे आपण जाऊन ते वेअरहाऊस जे तोडत आहेत त्यांचा तुम्हाला मी दाखवतो कसे तोडतात ते.
आत्ताच मी तिथे उभा होतो, तिथून तुम्हाला दाखवला आणि बघा तुम्हाला क्लिअर दिसेल इथून काम पूर्णपणे रस्ता तयार झालेला आहे. हा मुंबई नाशिक महामार्ग. आणि मी आता वरच्या बाजूला आलेलो, जसे मी तुम्हाला सांगितलं या बाजूला वेअरहाऊस तोडायचे कामे बाकी आहेत. ते वेअरहाऊस एकदा तोडले गेले का हा रस्ता पूर्णपणे म्हणजे एक जो काय पूर्णपणे तयार होईल, पूर्ण काम मार्गी लावण्यासाठी जे काय आपला नागपूरमध्ये समृध्दी महामार्गाचे काम अडकलं आहे साईधारा इंटरचेंजचा, ते पूर्ण होऊन जाईल. आणि इथे JCB वगैरे झूम करून दाखवतो. जे उतरण मी बोललो मुंबईची साईड, ही बघा, ही जी हे दिसतोय एक डोंगरासारखा भाग, ह्या मुंबईची साईड जाईल उतरण. या उतरण्यासाठी जो एक पर्याय आहे तिचे कामे तिथे सुरू आहेत आणि मी तुम्हाला इथून दाखवलं. आता मी दाखवतो इथे जे पुढे वेअरहाऊस वगैरे तोडायचे कामे सुरू आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला आता पुढे जाऊया. हे पाहू शकता इथे काही वेअरहाऊस आहे. हा एक वेअरहाऊस बाकी आता तोडायचा. याच्या मागचे जे वेअरहाऊस आहेत ते तोडले गेलेले आहेत आणि मी जे आहे तो या ठिकाणाहून आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण रस्ता कसा लावलेला आहे. या ठिकाणाहून राहील आणि याच्या मागे कुकसे इंटरचेंज बनत आहे. कुकसे इंटरचेंजचा व्हिडिओ मी पुढे दाखवेल तुम्हाला, तो देखील मला तुम्हाला अपडेट करायचा आहे. याच्या अगोदर मी दाखवलेला आहे. दिल्ली मुंबई जो एक्सप्रेसवे बनत आहे त्याच्यावरती असलेला कुकसे इंटरचेंज जो याला कनेक्टिव्हिटी आहे, जो आपला नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग बनत आहे, बनलेला आहे आणि त्याला जो कनेक्टिव्हिटी आहे saidhara interchange, या साईधारा इंटरचेंजला तो कनेक्टिव्हिटी आहे. आणि इथे वेअरहाऊस वगैरे तोडलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली मी तिथपर्यंत गेलो पण तिथे बरेच कुत्रे बसलेत, कुत्र्यांची भीती वाटते, झोपलेत शांतपणे 10-12 कुत्रे, त्यामुळे इथनंच दाखवतो. याच्या मागचे वेअरहाऊस तोडले गेलेले आहेत, 2-3 वेअरहाऊस आहेत. हा एक वेअरहाऊस तोडला ना का पूर्ण एक पट्टा क्लीन होऊन जाईल. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. सतत नवीन अपडेट देत असतो. यावेळेस saidhara interchange संबंधित हा अपडेट आहे. आता आपण पाहूयात जे वेअरहाऊस तोडत घेतलेले आहेत तिथे आपल्या जर जमलं जाणं शक्य आहे मी ते दाखवतो, अन्यथा व्हिडिओ हा इथेच संपला जाईल. बघतो मी प्रयत्न करून तिथे जाऊन दाखवण्याचा. हे पहा, जे काम बोलवलं मुंबईच्या दिशेने उतरण्याचे जे कामे सुरू आहेत ते काम सुरू आहेत. इथे JCB लावले आणि एक सिमेंट कॉन्क्रीट करत आहे. हा मग कदाचित चढण असेल, एक चढणचा भाग असू शकतो, ती उतरण कदाचित जे मुंबईसाठी असेल ते कदाचित हे असेल. इथे देखील कामे सुरू आहेत. आपण थोडी माहिती घेऊ नक्की एकदा इथलं काय कोणी सांगितलं बरं आहे. काही तर सर्व कारीगरच दिसत आहेत. हे बघा, हे जे ते वेअरहाऊस तोडत घेतलेले आहेत आणि मी आता काही मिनटापूर्वी याच्या मागच्या बाजूला होतो, जे मातीचा ढिगारा वगैरे त्या ठिकाणी, आणि शेवट जो दाखवला वेअरहाऊस तोडले गेलेले आहेत ते हे तुम्ही पाहू शकता. आणि इथे देखील वेअरहाऊस तोडले जात आहेत आणि इथून जे आहे ना ती कनेक्टिव्हिटी इथे बाजूलाच नागपूरमध्ये समृध्दी महामार्ग जो आत्ताच्या घडीला सुरू आहे, इथून एक उतरण जाईल ती समृद्धी मार्ग उतरण्यासाठी राहील आणि एक जी आहे ती कुकसे इंटरचेंज पार करून दिल्लीच्या अगदी जाणारा जो रस्ता राहील त्याच्यासाठी राहील. अशा प्रकारे एक छोटा व्हिडिओ खास आपल्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.